श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा जून दोन हजार चोवीसला गुरुवारी दर्श वैशाख अमावस्या आलेली आहे. शनी जयंती आलेली आहे. अमावस्या सुरुवात होईल पाच जून बुधवारी रात्री सात वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि अमावस्या संपणार आहे सहा जूनला गुरुवारी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनी. तर आपल्याला जे काही उपाय करायचे आहे, जी काही सेवा करायची आहे ती आपल्याला सहा जून रोजी गुरुवार रोजीच करायची आहे. शनी जयंती वैशाख अमावस्या गुरुवारी आलेली आहे. महिलांनी खास करून घरात असे काही उपाय करायचे आहे, अशी काही सेवा करायची आहे जेणेकरून आपल्या घरातून सर्व नकारात्मकता दूर होईल आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करेल, सकारात्मकता वास करेल. जे काही वास्तुदोष असतील, पितृदोष असतील, जे काही दोष असतील, राहू दोष असतील ते सर्व संपूर्ण नष्ट होतील असे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या सहा जूनला गुरुवारी वैशाख अमावस्या आणि त्याचबरोबर शनी जयंती देखील आलेली आहे. महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात थोडंसं खडं मीठ टाकून मग आंघोळ करायची आहे. जी काही आपल्या आजूबाजू नकारात्मकता असते, आपले म्हणजे मनात काही वाईट विचार येत असतील, तुम्हाला काही आर्थिक अडचणी असतील तुम्हाला आणि त्यामुळे तुम्हाला मनात वाईट विचार येत असतील किंवा काहीतरी चिंता असेल, दुःख असेल तुमच्या मागे, काही इडापिडा असेल, ती संपूर्णपणे नष्ट होईल. उद्या वैशाख अमावस्येला शनी जयंतीला थोडंसं खडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. अगदी घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात चमचा चमचा भर जरी तुम्ही खडं मीठ टाकलं तरीही चालेल. प्रत्येकाने खडं मीठ टाकून आंघोळ करायची आहे. आंघोळीनंतर एका तांब्याभर पाण्यात थोडंसं मीठ टाका. थोडं मीठ पुन्हा टाकायचं आहे तुम्हाला, थोडीशी हळद टाकायचं आहे, गोमूत्र टाकायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे, तुमच्याकडं गुलाबजल असेल ते सुद्धा टाका आणि थोडासा कापूर असेल तर तो कापूर एखादी वडी ती बारीक करून घ्या, चुरा करून घ्या आणि त्या पाण्यात टाकायची आहे. तुम्हाला कळालं असेल, खडं मीठ, हळद, गोमूत्र, गंगाजल, गो गुलाबजल आणि थोडासा कापराची भुकटी म्हणजेच थोडीशी कापूर बारीक करून या पाच सहा वस्तू थोड्याशा पाण्यामध्ये, तांब्याभर पाण्यामध्ये मिक्स करा आणि संपूर्ण घरात अगदी काना कोपरा उंबरठ्या बाहेर सुद्धा शिंपडून द्या. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. महिलांनो, उद्या आंघोळीनंतर किंवा आंघोळीच्या आधी जरी उपाय केला, मी म्हणल आंघोळीनंतर करा, आधी स्वतः स्वच्छ व्हा, स्वतःच्या आजूबाजूची स्वतःमधील सर्व नकारात्मकता दूर करून टाका. उद्या आंघोळीच्या पाण्यात थोडं खडं मीठ टाकून आणि नंतर या सर्व गोष्टी थोड्याशा पाण्यात मिक्स करा.
संपूर्ण घरात हे पाणी, अगदी जादुई पाणी हे संपूर्ण घरात शिंपडून द्या. बघा तुम्ही मला कमेंटमध्ये जरूर लिहाल की ताई खरंच खूप फरक जाणवला आमच्या घरात. जी काही नकारात्मकता असते असेल, अडचणी असतील तुमच्या घरात, आर्थिक अडचण असू दे किंवा काही नजरबाधा असू दे, कुणाची वाईट नजर लागलेली असेल, शत्रू पीडा असेल, संपूर्ण संपूर्ण नकारात्मकता नष्ट करण्याची पॉवरफुल ताकद आहे या पाण्यात. आणि हे पाणी आपण अमावस्या तिथीत आपल्या जर घरात शिंपडलं, चोवीस तासाच्या आत तुम्हाला फरक आणि अनुभव जाणवून ये येईलच, नक्की येईल. नक्की हा उपाय करा. महिलांनो, उद्या जर असं लवकर उठा आणि हे उपाय आपल्याला करायचेच आहे. मी पण करणार आहे, तुम्ही पण करा, म्हणून तुम्हाला सांगत आहे करा. त्यानंतर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायला विसरायचं नाही आपल्याला. आपलं दारसुद्धा स्वच्छ पुसून काढा. हळद आणि थोडी हळद आणि कुंकू एकत्र ओलं करायचं आहे. हळद आपल्याला तुम्ही नुसती हळदीचं स्वस्तिक काढायचं असेल काढू शकता. हळद कुंकू ओलं करून सुद्धा तुम्ही स्वस्तिक आपल्या दारावर काढायचं आहे. आपल्या घरा गॅस ओट्यावर सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. आपल्या कपाटावर जिथं पैसा ठेवतात तिथं सुद्धा एक स्वस्तिक काढा. आपल्या देवघराच्या भिंतीवर सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे. एक उत्तर भिंतीवर स्वस्तिक काढा. म्हणजे तुम्हाला जर मुख्य दारावरच काढायचं असेल तुम्ही काढू शकता, पण वेळ असेल तर या चार पाच ठिकाणी सुद्धा स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघरातील देवांना पंचामृताने किंवा कच्च्या गाईच्या दुधाने अभिषेक घालायचा आहे. छान स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला. उद्या छान अशी पूजा करायची आहे. छान अशी पिवळी फुलं, लाल फुलं देवी देवतांना व्हायची आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अवश्य व्हा. आपल्या कुलदेवीला हळदी कुंकू व्हा. तुम्हाला कुंकुमार्जन करायचं असेल, अमावस्या आहे म्हणून करायचं नाही असं करू नका. अमावस्या तिथी महालक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपण लक्ष्मीपूजनसुद्धा अमावस्या तिथीलाच करत असतो, म्हणून उद्या कुंकुमार्जनसुद्धा अवश्य करायचं आहे माता लक्ष्मीवर. त्याचबरोबर उद्या शनी महाराजांची जयंती आहे. पुरुषांना शनी देवळात जरूर पाठवा, एक नारळ घेऊन पाठवा, तिथं तो नारळ फोडायला लावायचा आहे. त्याचबरोबर देवांना तेल, उडदाचे एकवीस दाणे, रुईची माळ, थोडीशी काळी तीळ, तेल असं सर्व अर्पण करायला सांगायचं आहे. महिलांना शनी मंदिरात जाता नाही आलं तर मारुतीच्या मंदिरात जा किंवा हनुमान मंदिरात जायचं आहे आपल्याला. उद्या गुरुवारसुद्धा आहे. एक माळ तरी आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्र जपायची आहे. एक माळ शनी महाराजांचा मंत्र जपायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जर खूप अडचणी असतील, कुणी विनाकारण त्रास देत असेल तर उद्या काल भैरव अष्टक तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. तर पठण असंच नाही करायचंय, काय करायचं, डाव्या हाताच्या नसेवर ती नस आपल्या हृदयापर्यंत पोहोचते हे सर्वांनाच माहीत आहे.
डाव्या हाताच्या नसेवर आपले हा तीन बोटं ठेवायचे आहे. उजव्या हाताचे डाव्या हातावर तीन बोटं आपल्या हृदयापर्यंत जी नस पोहोचते तिथं आपल्या उजव्या हाताचे तीन बोटं ठेवायचे आणि समोर हे ठेवायचं आपल्याला कालभैरव अष्टकाची पोथी किंवा तुमचं तोंडी पाठ असेल तर तोंडी पाठ असेल तर अतिउत्तम, पण नसेल तुम्हाला पाठ तर तुम्ही पोथीत बघून जरी वाचलं तरीही चालेल. अकरा वेळा तुम्हाला कालभैरव अष्टक पठण करायचं आहे, ते पण आपल्या नसेवर हात ठेवून, बोटं ठेवून, डाव्या हाताच्या नसेवर आपल्याला उजव्या हाताची बोटं ठेवून आपल्याला कालभैरव अष्टक अकरा वेळा पठण करायचं आहे. अगरबत्ती लावून द्या आणि नंतर ती अगरबत्तीची रक्षा कुणी आजारी व्यक्ती असेल किंवा तुम्ही स्वतः त्रासात असाल ती रक्षा रोज लावायची आहे. किमान अकरा दिवस तरी ही रक्षा रोज लावायची आहे. थोडीशी कपाळी लावायची, थोडीशी आपल्या मानेवर लावायची आणि थोडीशी आपल्या बेंबीत लावायची आहे. अशी तीन ठिकाणी तुम्हाला रोज अकरा दिवस ही रक्षा लावायची आहे. बघा, खूप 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 प्रभावी उपाय आहे हा सुद्धा. उद्या अमावस्या आहे, शनी जयंती, हा उपाय करायला चुकू नका. कुणी आजारी असेल, त्रासात असेल तर हा उपाय अवश्य करा आणि ती अगरबत्तीची रक्षा आपल्या त्या व्यक्तीला जरूर लावा. स्वतःच्या कपाळी लावा, मुलांना लावा, काही हरकत नाही. कुणाची वाईट नजर सुद्धा तुमच्या घरावर पडणार नाही. त्याचबरोबर उद्या महिलांनो सहा वाजेच्या आत, संध्याकाळी सहा वाजेच्या आत आपल्या घरावरून एक नारळ उतरवून टाकून द्यायचा आहे. कचऱ्यात टाका, कुणाचा पाय पडणार नाही अशा ठिकाणी टाकू नका. आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घ्या. पण उद्या आठवणीने एक नारळ आपल्या घरावरून उतरवून टाकायचा आहे. आता तुम्हाला प्रत्येकावरून, तुमच्या घरात जेवढे व्यक्ती असेल त्यांच्या प्रत्येकावरून एक एक नारळ उतरवायचा. आता प्रत्येका प्रत्येक व्यक्तीवरून जर तुम्हाला नारळ उतरवून टाकायचा असेल उद्या सहा वाजेच्या आत, सहा वाजून सात मिनिटांनी संध्याकाळी अमावस्या संपणार आहे. सहा वाजेच्या आतच आपल्याला नारळ उतारा करून टाकायचा आहे. नारळ तुम्ही डस्टबिनमध्ये टाकला तरीही चालेल, कुणाच्या पायाखाली येईल असा टाकू नका. त्याचबरोबर आता तुम्हाला नारळ प्रत्येकावरून परवडेल असं नाही, प्रत्येकालाच परवडेल असं नाही, तर मग काय करायचं, तुम्हाला कुठलाच उतारा काढायचा नसेल तर काय करायचं, मूठभर खडं मीठ घ्यायचं आणि जेवढे व्यक्ती असतील तेवढ्या वेळा मूठमूठभर खडं मीठ घ्या आणि सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत ते मीठ उतरवायचं. तुम्ही काही नाही बोलला, फक्त श्री स्वामी समर्थ बोलला तरीही चालेल. स्वामी महाराजांचा मंत्र जपायचा आणि आपल्या लेकरांवरून डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा, मागून पुढून सात वेळा आपल्याला मीठ उतरवून टाकायचं आहे आणि ते मीठ वॉश बेसिनमध्ये धुवून टाकायचं, हात धुवून टाकायचा. बघा, जी काही इडापिडा असेल, नजरबाधा असेल, मुलांना लागलेली, मुलांची प्रगती थांबलेली असेल, या मिठाने, या मिठाच्या उपायाने लगेच नजरबाधा उतरून जाते. कधी कधी आपलीसुद्धा आपल्या लेकरा बाळांना नजर लागून जाते. मग अमावस्या, पौर्णिमा, बुधवार, शनिवार अशा वेळी खड्या मिठाने तुम्ही नजर काढून टाकायची आपल्या मुलांची. काही नाहीच उतरवायचं तुम्हाला मुलांवरून. तुम्ही जर भाताचा उतारा केलेला असेल मुलांवरून तर मग खडं मिठाचा उतारा करू नका. दिवसातून एकच उतारा आपल्या मुलांवरून करायचा आहे. मूल लहान असो मोठं असो, तुम्ही खड्या मिठाचा उतारा करू शकता, पण भाताचा उतारा केला असेल तर खडं मीठ संध्याकाळी उतरवून टाकू नका. त्याचबरोबर महिलांनो, अतिशय महत्त्वाचं म्हणजे उद्या संध्याकाळी शनी जयंती, उद्या वैशाख अमावस्या आहे. संध्याकाळी कापूर घ्या थोडासा, कापरावर पाच सात लवंग टाकायचे आहे, एक दोन वेलची टाकायची आहे आणि तुमच्याकडं खडा धूप असेल, तुमच्याकडं लोबान असेल तो धूप टाका आणि संपूर्ण घरात ते धूप फिरवायचं आहे. आधी देवी देवतांना दाखवा, संपूर्ण घरात फिरवा आणि मुख्य उंबरठ्यावर ते धुपाचं भांडं ठेवून द्यायचं आहे. सर्व सर्व नकारात्मकता जळून खाक होईल. अजिबात नावाला सुद्धा.